या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. या सगळ्या बातम्या आपण बघणार आहोत, पण बुलेटिनच्या सुरुवातीला आत्ताची सगळ्यात महत्त्वाची बातमी ती म्हणजे मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचा मुलगा unmesh joshi यांना ईडीनं आता नोटीस बजावल्याचं स्पष्ट झालेलंच आहे आणि काही वेळापूर्वीच unmesh joshi चौकशीसाठी ईडी कार्यालयात हजर झालेत. मी ईडीला पूर्णपणे सहकार्य करेन आणि नोटीसमध्ये कुठलेही आरोप नाहीत, ईडीनं फक्त भेटायला बोलवलंय, त्यांचे काय प्रश्न आहेत ते बघून उत्तरं देऊ अशी प्रतिक्रिया काही वेळापूर्वी unmesh joshi यांनी दिली. आताची एक महत्त्वाची बातमी, मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचा मुलगा unmesh joshi यांना ईडीनं नोटीस बजावलेली आहे आणि त्यात सुरुवातीला आज unmesh joshi ईडी कार्यालयामध्ये काही वेळापूर्वीच हजर झालेले आहेत, तेव्हाची ही दृश्य सध्या आपण बघतो आहोत. ईडीला सहकार्य करेन असं unmesh joshi यांनी म्हटलंय.
काही नाही, बोलवलं या म्हणून.
काय म्हटलं? अच्छा, काय विषय, काय कुठला विषय?
सर विषय असं काही नाही, ILFS विषय बोलले.
अच्छा, कोणाकोणाला नोटीस पाठवली तुमच्या प्रमाणात म्हणजे?
मला कसं माहिती असणार, माझ्या त्या नोटीसमध्ये लिहिलं नाही.
पण कोहिनूर बाबा स्पेसिफाय लिहिण्यात आलंय का नोटीसमध्ये त्या संदर्भात?
हो, आता मला बोलवलं म्हणजे कोहिनूर बाबतच आहे.
सर, कितनी तैयारी के साथ आए हैं आज आप?
कुछ नहीं है, अकेला ये नोटीस लेके आया हूँ.
कुछ
सर, कुछ सवाल भेजे
वकील
डॉक्यूमेंट्स साथ में, कुछ जानकारी?
गए थे आपको पहले?
सर, वकील वगैरे काय तुमचे काय
नहीं, कुछ नहीं. नाही नाही, कोण नाही,
पण तुम्ही
काय नाही.
काय नाही.
चौकशीला म्हणजे एकूणच प्रश्नांची उत्तरं आणि सगळ्या चौकशीला सामोरे जाणार आहात?
हो, नक्कीच जाणार हो, कर्तव्य आहे प्रत्येकाचं,
सर, पुढे बघा ना, पुढे बघा, पुढे बघा.
सर, ईडी ने कुछ और आपसे उम्मीद की है आज की पूछताछ में?
प्रत्येकाचं कर्तव्य आहे.
कुछ उन्होंने बताया कि क्या करना है आपको?
सर, जो आरोप आप
नहीं भाई, कुछ मुझे पता नहीं है वो क्या.
सिर्फ आपको आने के लिए कहा है, कोई क्वेश्चन आया या कुछ नहीं?
नहीं नहीं,
सर, कोहिनूर को लेके जो आरोप लगे उस पर क्या कहेंगे आप, जो मनी लॉन्ड्रिंग के लिए सस्पेक्ट किया जाए?
वो जाके अभी बात करेंगे ना उनसे.
केलेले त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे?
आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. सागर, काही वेळापूर्वीच उन्मेष जोशींनी प्रतिक्रिया दिलेली आहे. साधारण किती वाजता ते पोहोचलेले आहेत, आणखीन काही माहिती या ईडीच्या नोटीसबद्दल आणि एकूणच पुढच्या कारवाई संदर्भात काही कळू शकली?
रेणुका, सकाळी 11 वाजता unmesh joshi यांना ईडीच्या कार्यालयामध्ये बोलवण्यात आलं होतं. काही दिवसांपूर्वी त्यांना या संदर्भात नोटीस देण्यात आली होती. आज ते आत्ता काही वेळांपूर्वी साधारणतः 11 वाजून 10 मिनिटांनी ते ईडीच्या कार्यालयात आलेले आहेत. त्याच्या आधीच ईडीचे जे प्रमुख अधिकारी आहेत ते देखील आलेले आहेत. ईडीच्या इमारतीमध्ये चौथ्या मजल्यावर जो ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये unmesh joshi यांची आत्ता चौकशी सुरू आहे. विशेष म्हणजे जी काही सूत्रांची माहिती मिळते त्यानुसार ईडी कार्यालयाकडून काही प्रश्नावली देण्यात आलेल्या आहेत. या प्रश्नांमध्ये प्रमुखतः ज्यावेळेस व्यवहार झाले होते कोहिनूर मिलच्या संदर्भातले, त्यावेळेसचे व्यवहार कशा स्वरूपात झाले होते, कोणत्या कागदपत्र देऊन दाखवून तुम्ही कर्ज घेतले होते, तसंच इतर काही कागदपत्रांची सादर केले गेले होते का, याची माहिती घेतली जाते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज ठाकरे यांना देखील ईडीने नोटीस दिलेली आहे. त्यांना 22 तारखेला याच कार्यालयामध्ये त्यांना हजर व्हायचं आहे. ईडीने जे काही प्रश्नावली त्यांना देखील विचारण्यात येईल, त्यांना उत्तर द्यायचं आहे. आज unmesh joshi ज्यावेळेस आले त्यावेळेस प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी ईडीला संपूर्ण सहकार्य करण्याची भूमिका घेतलेली आहे. ईडीकडून कदाचित आज काही त्यांना प्रश्न तांत्रिक बाबीतले जर विचारले गेले तर परत एकदा त्यांना बोलवण्यात येईल असं सांगितलं जातंय.
निश्चितच अशी शक्यता वर्तवली जाते. धन्यवाद सागर, वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट्स घेत राहणार आहोत. आपण बघतोय unmesh joshi सध्या चौकशीला पोहोचले.